Welcome to cook with Rupali. आजची आपली रेसिपी आहे वांग्याचं भरीत, जे अतिशय रुचकर आणि स्वादाला अप्रतिम असं लागतं. चला बघूया आपण कसं बनवायचं वांग्याचं भरीत ते. पाव किलो वांगं घेतलेलं आहे मी, 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, 10 ते 12 हिरव्या मिरच्या आणि एक मूठ भरून कोथिंबीर घ्यायची आहे. 3 मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आहे. फोडणीसाठी अर्धा चमच राई, अर्धा चमचा जिरे आणि 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत. आता वांग्याला स्वच्छ धुवून त्याला सर्व बाजूने तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. असं मी याला पूर्णपणे तेल लावून घेत आहे आणि एका चाकूच्या सहाय्याने मध्ये अशा चिरा देऊन घेत आहे, जेणेकरून जेव्हा आपण वांगं भाजू तर आपले वांगं आतपर्यंत शिजलं जाईल. त्याच्या वांग्याला सर्व बाजूने चिरा देऊन झालेले आहेत. आता आपण याला भाजायला ठेवूया गॅसवरती. त्यासाठी आपल्याला एक जाळी लागेल. एक जाळी गॅसवर ठेवून घ्यायची आहे. त्याच्यावर वांगे आणि टोमॅटो ठेवून द्यायचे आहे भाजण्यासाठी. सर्व बाजूने आपल्याला हे दोन्ही भाजून घ्यायचं आहे. आपले वांगे आणि टोमॅटो भाजून होत आहेत तोपर्यंत आपण आपली बाकीची तयारी करून घेऊया. कांद्याचे असे मोठे मोठे काप करून मी एका व्हेजिटेबल कटरमध्ये घेणार आहे आणि त्याला बारीक करून घेणार आहे अशा प्रकारे. चॉपरच्या सहाय्याने मी लसूण, मिरची आणि अद्रकलासुद्धा चॉप करून घेतलेलं आहे. आता आपण आपल्या वांगे आणि टोमॅटो भाजून ठेवले आहे ते बघूया. चांगले वांगे आणि टोमॅटो पूर्ण भाजले गेलेले आहेत. सर्व बाजूने आपण चेक करून घेऊया आणि यांना एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. गॅस बंद केलेले आहे मी. आता यांना प्लेटीमध्ये मी घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे साल काढून घ्यायचे आहे. हाताने हे गरम आहे म्हणून मी एका चिमटीच्या उपयोगाने याचे सर्व सालं काढून घेतलेलं आहे. सर्व बाजूने भाजलेले वांग्याचे सालटं आपण काढून घेतलेले आहे. बघू शकताय किती व्यवस्थित त्याचे सालटं निघले जात आहेत, कारण की वांगं आपलं पूर्ण शिजलं गेलं आहे. वांग्याचं सालटं काढून झालं की आपल्याला आता टोमॅटोचंही सालटं काढून घ्यायचे आहे. तेही पटकन निघाले जातात, ते तर हाताने सुद्धा पटकन निघतात गरम असेल तरीसुद्धा. पूर्ण वांग्याचं देठही मी काढून घेतलेलं आहे आणि आता त्याला बघा मी कापून दाखवते. आतमध्ये जरासुद्धा वांगं किडलेलं नाही आहे, एकदम व्यवस्थित आपलं वांगं आहे. टोमॅटोलाही मी असं चाकूच्या सहाय्याने मॅश करणार आहे आणि ज्या चॉपिंग यंत्रामध्ये मी कांदा आणि मिरचीची काप केलेले होते त्यातच याला पण मी थोडं स्मॅश करून घेणार आहे अशा प्रकारे. आता आपल्या भरीतच्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती तवा ठेवून तवा तापला की त्यात एक ते 1.5 चमचा तेल मी घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये फोडणीचं साहित्य मी ॲड करणार आहे. राई, जिरे आणि कढीपत्ता याला तेलात थोडं मिक्स करून तडतडून देणार आहे. जिरे फुलायला लागले की याच्यामध्ये लगेचच कांदा ॲड करून घेणार आहे आणि कांद्याला ब्राऊन रंगाचे होईपर्यंत त्याला तेलामध्ये फ्राय करणार आहे.
लसूण मिरचीचा क्रश मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे, तो मला तेलामध्ये आता शिजवून घ्यायचा आहे. चांगल्या प्रकारे याला तेलामध्ये शिजवून मी घेणार आहे. मी ही भाजी तव्यातच करत आहे, कारण की मी एकाच वांग्याचं भरीत करणार आहे म्हणून. तुम्ही जर दोन वांग्याचं करत असाल तर तुम्ही पातेल्याचा किंवा एका छोट्या कढईचा उपयोग करू शकता. अर्धा चमचा तेल मी अजून याच्यामध्ये घालत आहे, जेणेकरून आपला मिरची, लसूण, कांदा एक चांगल्या प्रकारे शिजला जाईल. ते पूर्ण मिश्रण शिजल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला आपले सगळे सुके मसाले ॲड करून घ्यायचे आहे, ते आपण ॲड करून घेऊया. एक अर्धा चमचा मीठ मी घातलेलं आहे, पाऊण चमचा हळद घालत आहे मी, एक चमचा मिरची पावडर घालत आहे आणि अर्धा चमचा धना पावडर याच्यात घालून हे पूर्ण आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले मिक्स झाले आहे. हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. एक चमच्याच्या सहाय्याने चांगलं याला असं व्यवस्थित प्रेस करत करत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मिरची पावडर टाकल्यामुळे याला रंग बघा किती छान आलेला आहे. आणि आता आपण आपलं वांगी आणि टोमॅटोचं मिश्रण याच्यामध्ये ॲड करूया आणि यालाही याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वांग्याचं भरीत अगदी रेडी झालेलं आहे. वरतून थोडी कोथिंबीर घालून याला मिक्स करून घेऊया आणि एक 2 मिनटं बारीक गॅसवर याला शिजवून देऊया. आपण बघू शकता किती छान रंग भाजीला आलेला आहे आणि खूपच सुंदर आपलं भरीत रेडी झालेलं आहे. बाजूनी कडेने तेलही सुटलं आहे, म्हणजे आपले सगळे मसाले व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. तव्यामध्ये भरीत केल्याने त्याची चवसुद्धा एकदम अगदी वेगळीच बनलेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आपण भरीत आपलं सर्व करून घेऊया. बघा किती सुंदर आणि छान आपली भरीतची रेसिपी रेडी झालेली आहे. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण एका नवीन रेसिपीमध्ये. वरण भात, पोळी, वांग्याचं भरीत आणि एक तोंडी लावायला कच्चा कांदा, अशा पद्धतीने मी माझं रेसिपी सर्व केलेली आहे. वांग्याचं भरीत हे नुसत्या पोळीसोबतही खूप सुंदर लागते.